तर नमस्कार मित्रांनो, मी प्रबोध तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आणि तुम्हाला या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता परत आपण चाललो आहे अजून एक साखरपुड्याला. आपल्या मित्राचा, आपल्या भावाचा साखरपुडा आहे. तर तो बाजूच्या गावामध्ये आता नवरा आहे आपला, नवरा नवरीकडे जातोय साखरपुड्यासाठी. आतापर्यंत ज्या व्हिडिओ बघितला तुम्ही ते मुलं आपल्या गावामध्ये होत्या, माझ्या माझ्या दोन्ही मामाच्या मुली होत्या, तर त्यांच्या साखरपुड्या आपण बघितले. आता आपण दुसऱ्या जावेली गावामध्ये जातोय. या गावामध्येच ते मंदिर आहे, जे श्री स्वयंभू शंकराचे जागृत देवस्थान आहे, ते या गावामध्येच आहे, जावेळे गावामध्ये. आपण त्याची व्हिडिओ ऑलरेडी टाकलेली आहे. श्रावण महिन्यामध्ये खूप गर्दी असते इकडे. तर तुम्हाला कधी श्रीवर्धनमध्ये यायला वेळ भेटला तर तुम्ही या गावाला जरूर भेट द्या. तर आता आपण बघूयात बाजूच्या गावामध्ये आपण साखरपुड्यासाठी जातोय. आपण साखरपुडा तुम्हाला दाखवतो. आता साखरपुड्याबद्दल बघतोयच, पण प्रत्येक गावामध्ये थोडी प्रथा अलग अलग असते गावामध्ये, कोकणामध्ये. तर आता मी माझ्या गावातली तुम्हाला दोन व्हिडिओ मार्फत दाखवले. आता ह्या गावातले आपण व्हिडिओ बघूच, म्हणजे कशी प्रथा आहे काय आहे ते आपण या गावामध्ये जाऊन बघू आता. तर चला पुढे भेटूयात आपण. तर चला आता आपल्या नवऱ्याची सुद्धा एंट्री झाली जावेळे गावामध्ये. तर हे आपले मिनी डोअरमधून आपण इकडे तिकडे आता जातोय सध्या, कारण का नवऱ्याला बाईकवर जाण्यासाठी एंट्री नसते आता. तर चला नवरदेव आपला आलाय हे करून. तर इकडे आता आपल्या नवरीचं घर तिकडे समोर आहे ना हे करून. तर आपण आता जावेळे गावामध्ये आलोत साखरपुड्यासाठी. तर हे आपल्या समोर नवरीचं घर आहे आणि आता आपण साखरपुड्याची तयारी थोडी असं चालू आहे. आता थोड्या टायमात साखरपुड्याचं आपलं चालू होईल, तर आपण थोडं दाखवूयात त्या व्हिडिओमध्ये. चला आपले नवरदेव आलेत आता. खूप म्हणजे बघा स्माईल बघा किती एकदम, म्हणजे आज साखरपुडा आहे भावाचा, स्माईल म्हणजे जबरदस्त आज असलीच पाहिजे. आमच्या करवले बघा, बघा कोणाला कोण हवी असेल तर यातलीच आताच बुकिंग करून टाका. तर आपल्या साक्री गावातील मंडळी. तर इथे आता जावेळे गावातील वरिष्ठ मंडळी सर्व आता ही साखरपुड्याची तयारी करतायत, पानांची विडे वगैरे ठेवून.
तर चला, साखरपुड्याची तयारी तर इकडे झाली आहे आणि सर्व वरिष्ठ मंडळीकडे जमा झालेत. साखरी गावाचे सर्व वरिष्ठ मंडळीकडे आलेत. त्याचसोबत आपल्या नवरदेवाच्याकडे मित्रसुद्धा क्रिकेट सोडून आलेत साखरपुड्यासाठी. हे बघा, सर्व क्रिकेटच्या जर्सीमध्ये आहेत सर्व. आतमध्ये पण अजून आहेत, दाखवतो तुम्हाला, थांबा. आणि एकदम जोरात ते काय हे बघा, एवढे एक राऊंड जिंकून आलेत म्हणून एवढा जोश आहे. हे बघा, हे सर्व जोश काय, एक राऊंड जिंकून आलेत सर्व. तर चला, आता साखरपुड्याची तयारी तर झाली, आता थोड्या वेळातच साखरपुड्याला तयार चालू होईल कार्यक्रम. तर चला, आता साखरपुड्याचा कार्यक्रम चालू होत आहे. नवरा नवरी दोघासुद्धा आता आलेत बाहेर. पहिला ते पाया पडून घेत आहेत देवाच्या.
एक मिनिट, हात जोडा, हात जोडून बघा.
जी रायगड. सामाजिक विवाह प्रतिज्ञापत्र. मी कुमार संजील अरुण आंबेकर, वय वर्ष सव्वीस, राहणार साक्री, तालुका श्रीवर्धन. मी श्री अरुण तुकाराम आंबेकर यांचा मुलगा असून माझे शिक्षण बारावीपर्यंत झाले असून माझे लग्न श्री रघुनाथ सहदेव शिगवण, राहणार जावेले यांच्या मुलीशी कु कुमारी हर्षला रघुनाथ शिगवण हिचे बरोबरी दी सात चार दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर या प्रसंगी मी दोन्ही बाजूकडील मंडळीसमोर सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून पुढील सत्यकथन करीत आहे. माझे यावर्षी व आता कोणत्याही मुलीशी प्रेम अथवा वैवाहिक जीवनास बाधक ठरतील असे कोणतेही संबंध नाही. मला कोणताही आजार अथवा व्यंग नाही असल्यास त्याची पूर्वकल्पना समोरील मंडळीस दिलेली आहे. विहा विवाहानंतर माझ्याकडून वैवाहिक जीवनात गैरवर्तणूक होणार नाही. या प्रतिज्ञापत्राची जाणीव ठेवून माझ्या संसाराला बाधक ठरेल असे कृत्य माझ्याकडून होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बाधा आल्यास मी समाजाच्या वतीने निवारण करेन व मला ते बंधनकारक राहील. सदरांच्या प्रतिज्ञापत्राची सामाजिक बांधिलकी ठेवून काटेकोरपणे पालन करेन. प्रतिज्ञापत्रात कथन केलेले वरील सर्व मुद्दे मी स्वतः वाचले असून कोणाच्याही दबावाखाली अथवा भीतीपोटी न राहता स्वखुशीने स्वाक्षरी करीत आहे.
दिलेली आहे. विवाहानंतर माझ्याकडून वैवाहिक जीवनात गैरवर्तणूक होणार नाही. या प्रतिज्ञापत्राची जाणीव ठेवून माझ्या संसाराला बाधक ठरेल असे कोणतेच कृत्य माझ्याकडून होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बाधा असल्यास मी समाजाच्या वतीने निवारण करेन व मला ते बंधनकारक राहील. सदरच्या प्रतिज्ञापत्राची सामाजिक बांधिलकी ठेवून काटेकोरपणे पाळेन पालन करेन. प्रतिज्ञापत्रात कथन केलेले वरील मुद वरील सर्व मुद्दे मी स्वतः वाचले असून कोणाच्याही दबावाखाली अथवा भीतीपोटी न राहता स्वखुशीने स्वाक्षरी करीत आहे.
तर चला, संजयने मोठा गिफ्ट आलाय वहिनीसाठी. मोठा मोठा गिफ्ट आहे, मोठा गिफ्ट. हा, तर चला आता नवरा नवरी मुलाच्या वडिलाच्या पाया पडून घेत आहेत. नमस्कार. आणि त्यानंतर मग मुलीच्या वडिलांच्या पाया पडून घेणार. तर चला आता मुलगा मुलगी मुली. तर चला मंडळी, आता साखरपुड्याचा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडलेला आहे. आता भेटू आपण हळदीला. तर सहा मे दोन हजार पंचवीस हळदीची तारीख आहे, तर हळदीला आपण भेटूच. चला बाय बाय.